आपण पाहताय महाधुरळा.
ਦਾ ਕਹਿਣਾ ਨੀ, ਅਸੀਂ ਤੇਰਾ ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ। ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਨੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ। ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ ਨੀ, ਅਸੀਂ ਤੇਰਾ ਮੁਖੜਾ ਦੇਖਦੇ ਰਹਿਣਾ ਨੀ। ਤੇ ਮੇਰੀ ਹੈ ਨਾ ਇਸ਼ਕ ਦੇ ਇਤਰ ਨੇ ਰੂਹ ਤੋਂ ਲੈਣਾ ਨੀ। ਨੈਣਾ ਦਾ ਕਹਿਣਾ।
Other moments ਤੇ ਵੀ ਕਾਫੀ ਸਾਰੇ।
मित्र हो, नमस्कार. Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पश्चिम महाराष्ट्रात हळूहळू आता राजकीय हालचालींना वेग येऊ लागलाय. माजी आमदार संजय घाटगे यांनी ठाकरे गटाला धक्का देत भाजपमध्ये प्रवेश केला. आता आणखीन एक नेता धक्का देण्याच्या तयारीत आहे आणि तो एका पक्षात जाण्याच्याही तयारीत आहे. काय नेमकं हे राजकारण आहे? यापुढं मे महिन्यात असे अनेक धक्के बसणार आहेत, त्याची सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील आता लवकरच एक मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं तयारी सुरू झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे. जवळजवळ पंचवीस वर्षे ते राजकारणात आहेत, राष्ट्रवादी पक्षात आहेत. जे काँग्रेसला बंडखोरी करत ते एकोणीसशे पंच्याण्णवला प्र पहिल्यांदा कोल्हापूर जिल्हा बँकेवर संचालक झाले. तेव्हापासून तब्बल सहा वेळा ते जिल्हा बँकेवर निवडून आलेत. त्यातले दोन वेळा निवडणुकीद्वारे निवडून आले आणि चार वेळा बिनविरोध निवडून आले आहेत. त्या बिद्री कारखान्यावरही अनेक वर्षे ते संचालक होते, उपाध्यक्ष होते. इतर अनेक संस्थांवर त्यांनी काम केलेलं आहे. पंचायत समिती त्यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ राधानगरी पंचायत समितीवर पंधरा वर्षे त्यांची सत्ता होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटात ते अनेक वर्षे होते. म्हणजे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून ते राष्ट्रवादी फुटेपर्यंत ते शरद पवारांच्या समवेत होते. पण जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा ते अजित पवारांच्या सोबत गेले. ते पहिल्यांदा शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष होते, त्यानंतर ते अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष झाले, त्यानंतर प्रदेश उपाध्यक्ष झाले. पण लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीचा झेंडा खांद्यावर घेतला आणि शाहू महाराज यांचा प्रचार केला. कागल तालुक्यात संजय घाटगे आणि राधानगरी तालुक्यात ए वाय पाटील ही दोनच माणसं तेव्हा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत होते आणि बाकी बरेच मोठे नेते हे महायुतीसोबत होते. पण कागल तालुक्यात आणि ह्या राधानगरी तालुक्यात दोन्हीकडे शाहू महाराजांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळे ए वाय आणि संजय घाटगे ही नावं एकदम लोकसभा निवडणुकीत चर्चेत आली. या दोघांनाही आता विधानसभेत सहज तिकीट मिळणार असं वातावरण तयार झालं असतानाच महाविकास आघाडीचं तिकीट या यांना मिळालं नाही, ए वाय पाटील यांना मिळालं नाही. जे सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला अशी त्यांची अवस्था झाली. कारण के पी पाटील यांच्याऐवजी आपल्याला तिकीट मिळावं विधानसभेचं म्हणून त्यांनी अनेकदा या निवड अनेक विधानसभा निवडणुकीत चर्चा झाली. पुढच्या वेळी पुढच्या वेळी म्हणत चार विधानसभा निवडणुका झाल्या पण त्यांना तिकीट मिळालं नाही. जेव्हा मिळण्याची वेळ आली तेव्हा महायुतीत असलेले के पी पाटील महाविकास आघाडीत अचानक आले आणि शिवसेना ठाकरे गटाचं उमेदवारी त्यांना मिळाली आणि ए वाय पाटील यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे ते नाराज झाले आणि या नाराजीतून त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. म्हणजे महाविकास आघाडीला रामराम केला. पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादी महा अजित पवार गटाला रामराम केला, ते महाविकास आघाडीत आले आणि महाविकास आघाडीत ही तिकीट न मिळाल्यामुळं त्यांनी महाविकास आघाडीलाही रामराम केला आणि अपक्ष म्हणून निवडणूक उभारले. आता पुन्हा एका नव्या राजकीय वळणावर ते येऊन थांबलेले आहेत. खरं तर त्यांचं प्रेम हे अजित पवारांच्यावर आणि त्यांचं राजकारण हे मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत. त्यामुळं ज्या पक्षाला रामराम केलाय त्याच पक्षात ते पुन्हा जाण्याची शक्यता बळावलेली आहे. त्या दृष्टीनं चर्चा सुरू झालेली आहे. पण दुसरीकडे एक नवं राजकारण आहे. ज्या पद्धतीनं कागल तालुक्यात समरजित घाटगे हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली, त्यांच्या आधी संजय घाटगेंनी प्रवेश करत त्यांची गोची केलेली आहे, त्यांचा भाजप प्रवेश लांबवलेला आहे. तशीच जणू काही अवस्था आता पुन्हा एकदा या राधानगरी तालुक्यात होईल असं वाटू लागलेलं आहे. माजी आमदार के पी पाटील महाविकास आघाडीत फक्त विधानसभेपुरतं होते, त्यानंतर ते सुद्धा आता महायुतीत जाणार हे जवळजवळ नक्की झालंय. त्यांची हालचाली सुरू झाल्यात. फक्त हा प्रवेश आज होईल, उद्या होईल की एकोणतीसला होईल एवढाच प्रश्न आहे. पण आता महाविकास आघाडीसोबत ते असण्याची शक्यता कमी आहे. पुढं राजकारण कसं होईल त्यावर बरंच काही अवलंबून आहे. पण त्यांच्या आधी महायुतीमध्ये जाण्यासाठी ए वाय पाटील यांची तयारी सुरू झाली आहे आणि तो आणि त्यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. ज्या पक्षाला रामराम केला त्याच पक्षात ते पुन्हा जाण्याची शक्यता आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणूक, गोकुळची निवडणूक, जिल्हा बँकेची निवडणूक या सगळ्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा एकदा मंत्री हसन मुश्रीफ यांचा हात धरून त्या पक्षात जाण्याची शक्यता आहे.
प्रवेश लवकरच होणार आहे, त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. के पी पाटील यांच्या आधी ए वाय पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटात असतील हे नक्की आहे. शिंदे गट म्हणजे शिवसेना शिंदे गटात ते जाण्याची चिन्ह नाहीत, कारण तिथं पालकमंत्री प्रकाश आबिटकर आहेत, ते त्यांना घेतील असं वाटत नाही. दुसरा एक पर्याय भाजप. भाजपमध्ये पण त्यांचं दरवाजा खुले आहेत, पण भाजपपेक्षा त्यांना मंत्री हसन मुश्रीफ हे जवळचे आहेत, त्यामुळं मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी अजित पवार गटात ए वाय पाटील यांचा प्रवेश लवकरच होणार हे नक्की आहे. म्हणजे महायुतीतून महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीतून पुन्हा महायुती असा ए वाय पाटील यांचा प्रवेश होणार हे नक्की आहे. येत्या काही दिवसात हा प्रवेश निश्चितपणे होईल आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणाला पुन्हा एकदा नव्याने उकळी येईल. आता गोकुळच्या निमित्तानं काही राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आता जिल्हा बँकेतही नवं राजकारण शिजणार हे नक्की आहे. आपल्याला केवळ कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील काही राजकीय घडामोडी तातडीनं माहिती व्हायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.